फोंडशिरस जिल्हा परिषद गटातून मारकडवाडी गावचे रणजीतदादा मारकड इच्छुक उमेदवार. मारकडवाडी गावचा होतोय मतांपुरता राजकीय पुढाऱ्यांकडून उपयोग. मारकडवाडी गावचे सरपंच पुत्र पैलवान रणजीतदादा मारकड हे आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये सक्रिय सहभागी झालेले असून या जिल्हा परिषद गटामधून ते निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. जिल्हा परिषद गटामधील भांबुर्डी, सदाशिवनगर, पुरंदावडे, तामशिदवाडी, मारकडवाडी, येळीव, फोंडशिरस, पिराळे, बांगार्डे, कळंबोली, पळसमंडळ, कदमवाडी या गावांचा समावेश असून या संपूर्ण गावांमध्ये लवकरच या गावांचा प्रचार दौरा सुरू करणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असून मारकडवाडी या गावाला गेल्या कित्येक वर्षापासून प्रस्थापितांनी जाणीवपूर्वक डावलल्यामुळं राजकीयदृष्ट्या मारकडवाडी गावचा उपयोग फक्त मतांपुरता केला जात आहे, अशी देखील चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असून आगामी येऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मारकडवाडी गावाला प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळावी म्हणून मारकडवाडी गावचे सरपंच पुत्र पैलवान रणजीतदादा मारकड हे फोंडशिरस जिल्हा परिषद गटातून या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. त्यांना या संपूर्ण गावांमधून उत्स्फूर्त व चांगला प्रतिसाद मिळत असल्या कारणानं ते या निवडणुकीला कोणत्याही परिस्थितीत सामोरे जाणार आहेत हे मात्र नक्की.